नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी C A K K sir from K K Commerce Academy, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, जसं मी आधी पण बोललो होतो काही दिवसाआधी की कॉमर्स के अच्छे दिन आ चुके हैं आणि कॉमर्स वालों के अच्छे दिन आ चुके हे म्हणण्याचं कारण काय, तर सध्या भरपूरशा एक्झाम येत आहे, जिल्हा परिषदच्या खूप साऱ्या पोस्ट येत आहे आणि लाईफमधला एक one of the golden point आहे. परत एवढ्या पोस्ट कधी येतात माहीत नाही. सरळ सेवेद्वारा नगर परिषद झालं, ग्रा त्यातल्या त्यात म्युन्सिपल कॉर्पोरेशन झालं, याच्या भरपूरशा एक्झाम येत आहेत, बरोबर. पण सर तुमचं म्हणणं जरी आम्ही ऐकलं, त्याच्यानंतर जाहिरात बघितली, जाहिरात बघितल्यावर जेव्हा त्याचा क्रायटेरिया बघितल्यावर तेव्हा लक्षात येतं की सरळ सेवा याला नाव द्यावं का नाही. म्हणजे जे ऑलरेडी जॉब करताय, जे गव्हर्नमेंट जॉबवाले, ज्यांना पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तो तुम्ही क्रायटेरिया ठेवताय. त्यातल्या त्यात प्लेन बी कॉमसाठी जी गरजेची फील्ड आहे ती बी कॉम पुरता मर्यादित न ठेवता एनी ग्रॅज्युएशन केलं जात आहे. ही सुरुवात लेखाकोशागारपासूनच झाली होती. जे आधी लेखाकोशागार याच्यात झाली होती एक्झाम, म्हणजे pre back to back exam, त्याच्यात फक्त कॉमर्स ग्रॅज्युएशन होतं. पण याच्या आधी एक एक्झाम झाली, त्याच्यात एनी ग्रॅज्युएशन केलं गेलं, थोडंसं वाईटच झालं. त्यातल्या त्यात त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप सिलेबस, म्हणजे ते कसं कसं काय काय खेळत आहे तुमच्यासोबत, मी जस्ट तुम्हाला जाणीव करून देतोय. पहिली गोष्ट तर क्वालिफिकेशन चेंज केलं जातोय, क्वालिफिकेशन एनी एनी ग्रॅज्युएशन केलं. जर ठेवलंच कुठेतरी बी कॉम, मग पुढं ते जी डी सी ए आणि असे काही कोर्सेस, फार ते कोर्स आता कधी ऐकलेलंही आठवत नाही, असं काहीतरी कोर्स त्यांनी क्रायटेरिया टाकून द्यायचा, तो कोर्स झालेला असेल तर तुम्ही एलिजिबल आहात. तिसरी गोष्ट, एक्सपिरियन्सची कंडिशन का, हा मोठा प्रश्न पडतो. पाच पाच वर्षाचा एक्सपिरियन्स, अरे ती पोस्ट एवढी मोठी आहे का? कळतं ना मुलांना, जरी मी आम्ही सांगतो स्वतः की मुलांना तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे, चांगली जॉब आहे, पण तुम्हालाही कळतं, आम्हालाही कळतं की कोणती कॅटेगरी आहे, किती पेमेंट असू शकतं, ती किती मोठी पोस्ट आहे. त्याला खरंच पाच वर्षाचा एक्सपिरियन्स सारखी तेवढी पोस्ट आहेत का त्या क्वालिफिकेशनमध्ये गेम केला. चौथं, हां क्रायटेरिया तर चला याने हा तर केलाच, क्रायटेरिया वगैरे मध्ये सगळीकडे गेम केला. आता कॉमर्स ग्रॅज्युएट हा क्रायटेरिया असावा, हे हा लढा कशासाठी असतो की ऑफकोर्स आपण कॉमर्स केलं आहे, बी कॉम केलं आहे, एम कॉम केलं आहे, तर आपल्याला जो आपला अकाउंट्स हा स्ट्रीम आहे, ती अकाउंट स्ट्रीम आपली स्पेशल फील्ड आहे. ऑफकोर्स क्लास इलेवनपासून प्रत्येक वर्षी आपण अकाउंट शिकत आलो आहे, तर त्याच्यासाठी तो कुठेतरी कामात यावा. आणि जो प्रोफेशनल नॉलेज म्हणजे जो अकाउंट्स आहे तो आपल्यासाठी टर्निंग पॉईंट असतो. बाकी जी के रिजनिंग बिझनिंगमध्ये एम पी म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामवाले काय आपल्याला जुमानत नाही, आणि रिजनिंगवाले तर बँकिंगवाले आपल्याला तोडच आहेत, बरोबर. तर कुठेतरी प्रोफेशनल नॉलेज हा पार्ट असतो आपला की मॅक्झिमम मार्क्ससाठी ते असल्यावर कुठेतरी आपलं चान्सेस आहे, पॉसिबिलिटी बऱ्यापैकी असते की आपलं होईल. आणि जेव्हा एक्झामचं स्ट्रक्चर बघतो तेव्हा कळतं अरे याच्यात अकाउंटच नाही आहे, सिलेबसमध्ये अकाउंट्सच नाही आहे.
म्हणजे क्वालिफिकेशन पहिली गोष्ट सेपरेट पोस्ट देत नाही, दिल्यावर एनी ग्रॅज्युएशन करतात, त्याच्यात एक्सपिरियन्सचा क्वालि क्रायटेरिया टाकतात, सिलेबसमध्ये डायरेक्ट अकाउंट्स ठेवत नाही आहे. म्हणजे शुद्धपणे मूर्खपणा आहे, शुद्ध मूर्खपणा. म्हणजे तुम्ही काय एक्सपेक्ट आहे तुम्हाला? म्हणजे जो माणूस अकाउंटंटच्या जॉबवर बसणार आहे त्याला अकाउंट डेबिट क्रेडिट गरजेचं नाही आहे. फार्मासिस्ट जो आहे त्याला फार्माचं नॉलेज पाहिजे, इंजिनियर टेक्निकल पर्सनसाठी इंजिनिअरिंगची डिग्री पाहिजे. हे सगळे क्रायटेरिया तुम्हाला पटतात प्रत्येकडे स्पेसिफिक. आणि जे प्रोफेशनल नॉलेज आहे त्यातल्या त्यात इंजिनिअरिंगच्या पोस्ट आहेत, प्रोफेशनल नॉलेजमध्ये त्यांना इंजिनिअरिंगला हायेस्ट वेटेज असून हायेस्ट वेटेज असून त्या पोस्ट त्यांच्यासाठीच बुकड आहेत, ते कोणीच घेऊ शकत नाही. का बरं? त्यांची युनियन, कॉमर्सची नो युनियन. विद्यार्थी मित्रांनो, खरंच स्वतःला विचारा याच्यात काय करायला पाहिजे, तुम्ही मला सजेस्ट करा. मी असं नाही म्हणत की मी सर्वात ग्रेट आहे, मीच योग्य आहे, मी चुकीचाही असू शकतो. होईल का या व्हिडिओला हजार दोन हजार व्ह्यू भेटतील, पन्नास शंभर लाईक भेटतील, दहा वीस जण कमेंट करतील, त्यातल्या त्यात निगेटिव्ह आले तर आधी कमेंट सुरू करतील, का बरं यांचा धंदा बंद पडला, <laughs> यांचं कसं होईल आता, अकाउंटचा सिलेबसच नाही, मग के के सरांचं दुकान बंद झालं. पोरांनो, चार्टर्ड अकाउंटन्सी कंप्लीट केलं आहे रे, सी ए कोर्स कंप्लीट केला आहे. तुमच्या एका पोस्टवर किंवा एका एक्झामवर पोटपाणी नाही आहे रे आमचं, पण तुमचं पोटपाणी त्याच्यावर आहे ते विचार करा, तुमची लाईफ त्याच्यावर आहे. आमचं पोटपाणी असू शकतं, पोटपाणी माझ्यासाठी ऑफकोर्स इन्कमचा सपोर्ट, मी असं नाही म्हणत की मला फरक नाही पडत, ऑफकोर्स मला प्रत्येक रुपयाचा फरक पडतो. I am a common man, मी पण जमिनीवर आहे, मला कसल्याच गोष्टीचा गर्व नाही आहे. पण मला म्हणायचं काय की माझ्यासाठी तो एक इन्कमचा सोर्स, एक पार्ट असू शकतो लाईफचा, पण तुमच्यासाठी ती लाईफ आहे. That is the biggest difference. माझ्यासाठी लाईफच्या इन्कमचं पार्ट असेल, तुमच्यासाठी ती इन्कम ही तुमची लाईफ आहे ज्याच्यासोबत खेळ केला जातो. आणि तुम्ही काय करताय आता? ते थोडे थोडेफार जागे झालेत, काहीतरी व्हॉट्सअप ग्रुपवर येत आहे की सर असं असं आहे, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे सर, तेवढं ते पत्र कमेंट बॉक्समध्ये टाका, चॅटमध्ये टाका, ट्विटमध्ये टाका, तर तुम्ही सांगितल्यावर जास्त ट्विट येतील, तुम्ही काम करता. पण मुलांना खरंच तुम्ही त्याच्या लायक आहात का? तुम्ही त्याच्यासाठी लढायला तयार आहात का? खरंच विचार करा एकदा. फक्त मेल करून थांबून जाणार आहात का पुढेपर्यंत लढायची तयारी आहे तुम्ही? आणि मुलांना मला खरंच वाटतं, जेन्युइनली वाटतं की this is the right time to fight. म्हणजे आता तर नाही फाईट केलं ना तर मग डिफिकल्ट आहे फ्युचर, खरंच डिफिकल्ट आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जिथेही जात असाल, जिथेही जात असाल पूर्ण महाराष्ट्रात, ज्याही टीचर्सला ओळखत असाल, म्हणजे मी तर म्हणतो अक्षरशः ते इलेवन्थ कॉमर्सचे टीचर जरी असू द्या, मी असं नाही म्हणत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, ते इलेवन्थ कॉमर्सचे जरी टीचर असू द्या, कॉमर्स स्ट्रीमचा प्रत्येक माणसाला आपण जेव्हा सोबत घेऊ ना तेव्हा आपलं काहीतरी होऊ शकतं.
आता ते टीचर्सची जी एक्झाम झाली, राईट, ती युनियन बघितली असेल तुम्ही, म्हणजे ते तीनशे लोक प्रतिनिधी स्वरूपात, म्हणजे जर तुम्ही ते नीट ऐकलं असेल त्यांचं जे बोलणं, मी जेवढं शॉर्टमध्ये जेवढं ऐकलं तेवढं सांगतो फक्त, की प्रतिनिधी स्वरूपात आम्ही तीनशे लोक आलो आहेत. जर आम्हाला आंदोलन करायचं असेल तर आम्ही लगेच पुढचे तीन हजार लोकांची आमची तयारी, आम्ही तीन हजार लोक उतरणार आहोत. आहेत का आपले तीन? आहेत का आपले तीनशे? आहेत का आपले तीस? इथून क्वेश्चन मार्क आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला मोठा भाऊ म्हणून, सिनियर म्हणून, एक्सपिरियन्स या फील्डमधले तुम्हाला खूप नॉलेज आहे म्हणून, किंवा माझे विद्यार्थी म्हणून तुम्ही मला परत फक्त एक कमेंट बॉक्समध्ये मला मुलांना सजेस्ट करा की what we should do for this. मी नाही, मी काय करावं ते नाही म्हणत, मी काय करावं ते योग्य आहे अयोग्य आहे, ऑफकोर्स तुम्ही जनता जनार्दन तुमचा अधिकार आहे, तुम्ही ठरवू शकतात आणि कमेंट तुमच्या हिशोबाने देऊ शकता, पॉझिटिव्ह what ever. पण मुलांना मी तर म्हणतो की प्रत्येक शिक्षकाची ही जबाबदारी आहे, म्हणजे क्लासेस सोडा, क्लासेस सोडा बाजूला, बिझनेस सोडा बाजूला, एक कॉमर्स म्हणून, किंवा मला माहिती मुलांना, मी मला अजून पण आठवतं जेव्हा टेन्थमध्ये एट्टी फोर पॉईंट समथिंग म्हणजे एटी फाय पर्सेंटेजेस होते, एटी ट्वेंटी पॅटर्न होता तेव्हा, आणि eighty five percent was of course good percentage, not bad. म्हणजे आता ते खूप खिरापत झाली आहे, खूप इझी झालं ते बेस्ट ते बेस्ट फाय वगैरे वगैरे नव्हते, तर प्रॉपर एटी फाय पर्सेंटेज. आणि जेव्हा ते एटी फाय पर्सेंट मिळवले आणि त्याच्यानंतर घरच्यांनी निर्णय घेतला की ॲडमिशन घ्यायचं आहे कॉमर्स स्ट्रीममध्ये. अरे बाप रे बाप, ते I still remember, आमचं किराणा दुकान होतं, जेव्हा मी शॉपमध्ये बसायचो लागल्यानंतर, सुट्ट्या असतात शॉपमध्ये वगैरे, तो कोणी यायचं भेटायला, काय कुठे घेतलं ॲडमिशन? कॉमर्सला. का बरं सायन्सला भेटत नाही आहे? काय डोनेशनचा प्रॉब्लेम आहे का? सांगतो मी पप्पांना, थांब सांगतो सांगतो करून देतील काहीतरी ॲडजस्ट. डोनेशनचा विषय आहे का? काही नंबर लागत नाही का? काही वशीला बिशीला आपण काहीतरी पाहू, सायन्समध्ये का बरं नंबर लागत नाही आपण विचार. अरे म्हणजे माझ्याकडे इतका क्रिमिनल याच्यानं बघायला लागले की मला स्वतःला इतकं गिल्टी फील होतं की मी कॉमर्स स्ट्रीमचा आहे आणि एट्टी फाईव्ह म्हणजे असं काही नाही, माझ्यापेक्षा खूप हुशार आहेत असं काही नाही, पंच्याण्णव नव्याण्णववाले पण असतात. पण सांगायचा अर्थ मी कळवण शहरा गावातला बिलॉंग करतो, नाशिक शहरात, नाशिकपासून सत्तर किलोमीटरवर आहे ते. तर तिथे त्या रिजनमध्ये दोन हजार आठ साली जेव्हा मी घेतलं तेव्हा actually it was a big decision. Parents थोडे फर्म होते त्यांच्या डिसिजनवर, त्याच्यामुळे झालं. पण जेव्हा ते चार लोकांचे मत क्या कहेंगे, चार लोक बघितलं ना की कॉमर्सकडे कसं बघितलं जातं यार, म्हणजे सायन्सला ॲडमिशन भेटत नाही आहे का म्हणून कॉमर्स, फक्त त्याच्यामुळेच. आणि ज्या दिवशी मी सी ए कंप्लीट केलं त्या दिवशी ऑफकोर्स म्हणजे मी शायरी पण बोललो होतो मागे की जब मैंने कॉमर्स लिया तो जब चार लोग मुझे दे रहे थे गालियाँ, जब मैंने क्लास इलेवेंथ में कॉमर्स सिलेक्ट किया तो चार लोग दे रहे थे गालियाँ, लेकिन जिस दिन सी ए कंप्लीट किया तो वही चार लोग दे रहे थे तालियाँ तालियाँ तालियाँ.
पण मुलांना ते गालियापासून तालियापर्यंत तो सफर, तो जो प्रवास होता इलेवन ट्वेल्थ नंतर पुढे सहा वर्ष म्हणजे टोटल इलेवनपासून टोटल आठ वर्षाचा प्रवास झाल्यानंतर कुठेतरी कळतं की नाही सी ए केलं का मग चांगली गोष्ट आहे, करायलाच पाहिजे होतं, कॉमर्सला जाणं हा योग्य निर्णय होता. म्हणजे हे समजवायला मला आठ वर्ष. ठीक आहे, तुम्ही तर डिसिजन म्हणजे मी असं नाही म्हणत सी ए वगैरे, चला आता माझा करिअरचा विषय बाजूला ठेवूया. आता तुम्ही तर ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, आता मागे कुठेच नाही जायचं, यू टर्न नाही आहे, आता जे आहे ते पुढेच आहे. पण पुढे जाताना जर कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना खरंच न्याय मिळत नसेल, खरंच आपल्या हक्काच्या जागा मिळत नसेल, अकाउंटंट नावाच्या पोस्टला, लेखापाल नावाच्या पोस्टला जर तुम्ही कॉमर्सचा सिलेबस देत नसाल, कॉमर्सचा क्रायटेरिया ठेवत नसाल, तर हे शुद्धपणे मूर्खपणा आहे, शुद्धपणे आपल्यावर होणारा अन्याय आहे आणि याच्याविरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे, उठवलाच च च च पाहिजे, एकशे एक टक्के. आता मी सध्या तुमच्यावर ठेवतो, ट्विट करावं, that is X X tweet करावं, तुम्ही सांगा, मेल कॅम्पेन करावे, तुम्ही सांगा, कॉल करावे, तुम्ही सांगा, रस्त्यावर उतरावं, किंवा तुम्ही सांगा सर हे तुमचं सारा सार चुकीचं आहे, तुमचं प्युअर बिझनेस आहे, तुम्ही तुमचं तुमचे क्लासेस पहा सर, आमचं एकदम सगळं ओकेमध्ये चाललं आहे, आम्हाला डिस्टर्ब नका करू, तरी शंभर टक्के तुमची जी ही पण इच्छा असेल तर ही पण सराखोपर. मला फक्त एकदा तुमचं मत बघू द्या मुलांना, म्हणजे माझं तर मी सांगितलं, माझं मत तुमच्यासमोर आहे आणि ते आधीपासूनच आहे, पहिल्या दिवसापासून माझं मत ठाम आहे पोरांनो, माझं कधीच मत बदललेलं नाही आहे. पाहून घ्या तुम्ही मागचे व्हिडिओ पाहून घ्या एखाद्या, म्हणजे पार दोन हजार एकवीसपासून कंटिन्युअस वर्किंग स्टार्ट झालं आपलं जवळपास. असं कोणत्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दुसरं मत नाही भेटणार, नाही नाही कॉमर्सवाल्यांसाठी काही नाही, काही फरक पडत नाही, सगळ्यांसाठीच पाहिजे, काय गरज आहे, नाही बरं. माझं एक ठाम मत आहे की ज्या तुमच्यासाठी, ज्या तुमच्या लायक काम आहेत, जिथे जिथे बॅ पैसा आहे, जिथे हिशोब ठेवायचा आहे, जिथे तुम्हाला मॅनेज म्हणजे मॅनेजमेंटचा विषय आहे, तिथे डेफिनेटली मॅनेजमेंटवाले लोक पाहिजे, पैशाचे तिथे कॉमर्सवाले लोक पाहिजे, का नाही पाहिजे ते त्याच्यासाठीच ते फील्ड, ते स्ट्रीम बनवलंच कशासाठी रा, कॉमर्स बनवलंच कशासाठी आहे, याच्यासाठी तुम्हाला फ्युचरमध्ये अकाउंटिंग आहे, कॉस्टिंग आहे, टॅक्सेशन आहे, फिनान्शियल मॅनेजमेंट आहे, या स्ट्रीममध्ये स्पेशलायझेशन करू शकता, याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता. त्याच्यासाठीच ऑफकोर्स प्रत्येकजण C A C S C M A ते प्रोफेशनल कोर्सेससाठी नाही बनला आहे, ते प्रत्येकाला पॉसिबल नाहीच आहे. पण स्पर्धा परीक्षा ह्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, प्रत्येक म्हणजे गरीब असो, श्रीमंत असो, गावातला असो, कुठलाही असो, प्रत्येकासाठी आहे, सर्वसमावेशक, सर्वांसाठी बनलेलं एक्झाम. पण मग जेव्हा एक्झाम सर्वांसाठी आहे तर सर्वांना सेम न्याय का नाही? का असं होतं? इंजिनियरची एक्झाम, इंजिनिअरिंगची म्हणजे जेव्हा एक्झाम होते महाट्रान्सकोची, आवाज उठवला जातो, पोस्टपोन व्हावी, पोस्टपोन व्हावी आणि म्हणजे let me clear you, आवाज उठवला जातो की आपलं फक्त ऑथोराईज I O N सेंटरवर एक्झाम आहे म्हणून आवाज उचवला जात उचलला जातो. एक्झाम पोस्टपोन होऊन परत तसेच सेंटर आपल्याला दिले जातात. पण इंजिनिअरिंगच्या बाबतीत सेम डेटला एक्झाम नाही ठेवली जात, सेम सेंटर्सबद्दल नाही सांगितलं जात.
का असं होतं? त्यांचा सिलेबस त्यांच्यासाठी त्या जागा का बरं रिझर्व आहेत? का त्यांचा सिलेबस डिफाईन आहे? म्हणजे त्यांना हे कळतं, जर पूल बांधायचा इंजिनियर माणूस नाही, दुसऱ्याने पूल बांधला तर पूल पटून जाईल. अरे एक पूल बांधल्यावर करोडोचं नुकसान होऊ शकतं. ही अख्खी इकॉनॉमी ज्याच्यावर उभी आहे ना, तर कॉमर्सच्या लोकांवर उभी आहे राव. त्याच्याने किती मोठं नुकसान होऊ शकतं ते तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. तर मुलांना तुम्ही खरंच प्रत्येकाने कमेंट करा, प्रत्येकाने कमेंट करा. मला कमेंटचे नंबर्सची परत सांगतो, कमेंटच्या नंबरने सबस्क्रायबर नाही वाढत, व्ह्यू नाही वाढत. प्रत्येकाने कमेंट करा मुलांना. आपल्याला खरंच आता ॲक्शन घ्यायची गरज आहे. First of September two thousand twenty five आहे आज. ॲक्च्युली मागच्या चार तीन चार दिवसापासून हे आवाज उठवण्याचं किंवा खूप असं मनात खतखत झाली जेव्हापासून ते नागपूर वगैरेचं बघितलं सगळं पॅटर्न. तर नाशिक म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं पण काही आलं आहे पार्ट तुम्ही बघितलं असेल ते. तर एक एकंदरीत चित्र खूप भयानक आहे. बघा, जब जागे तब सवेरा, ते लेट झालं वगैरे वगैरे सगळं सोडा, पण आज नाही जागले अजून पुढे भरपूर झेडपीच्या एक्झाम येत आहेत. नगर परिषद एम पी एस सीकडे जात आहे अजून, ते त्याच्यात काय ट्विस्ट होत आहे नगर परिषद म्हणजे ती कोणाकडे जावं. माझं तर म्हणणं आहे की I B P S आहे का टी सी एस आहे का नगर म्हणजे ते घेणारी एम पी एस सी वगैरे, मुलांना ते आपल्या कंट्रोलच्या बाहेरची गोष्ट आहे, त्याच्याबद्दल बोलून अर्थ नाही आहे, बरोबर आहे ना? नाही यांनीच एक्झाम टी सी एसनीच घ्यायला पाहिजे, it is none of our business, तो त्यांचा विषय आहे. आपलं म्हणणं क्लिअर आहे की ज्या आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला पाहिजे, बस. आम्हाला दुसऱ्याचा घास नकोच आहे, आमचा स्वतःचा तर द्या. आमचा घास सर्वांमध्ये वाटला जातो आणि त्यांचा घास फक्त त्यांच्यापुरताच असतो, हे एकशे एक टक्के चूक. मुलांनो खरंच जागे व्हा, खरंच जागे व्हा, खरंच जागे व्हा. आणि तर खरंच मला सांगा काय करावं आपण. डेफिनेटली याच्यावर ॲक्ट करायची गरज आहे असं मला वाटतं. जर तुम्हाला सगळ्यांना ओके असेल तर विषय संपवू. मला पण जसं सगळ्या क्लासवाल्यांना जसं जमतं महाराष्ट्रात की आपलं काम फक्त शिकवणं आहे. स्टुडंट आले का भाऊ एवढे कोर्सेस आहे, स्वस्त बिस्त द्यायचं जे असेल स्वस्त द्यायचं, महाग द्यायचं, त्याचा त्याचा बिझनेसचा पार्ट आहे तो. तो कोर्स विकायचा, तू एक्झाम तू घे, तू बाकी काही घेण्यात नाही, तू कोर्स घे, लेक्चर बघ नको बघू, काही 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 घेणं नाही, फक्त कोर्स बघ. मग मलाही तसं कमर्शियलच फक्त विचार करायला तुम्ही सांगा. तर मुलांनो तुम्हाला सद्बुद्धी भेटो, हे तुमचे मत नक्कीच सांगा. पण एवढं सांगतो, अजून पण तुम्ही झोपून राहिले तर पुढची अपेक्षा सोडून द्या आणि ह्या एक्झाम्स तुमच्यासाठी नाही आहे असं समजून बाकी तुमच्या मार्गाला लागा. नाही तर गावाकडे काय शेती बीती असेल, शेती शिकायला सुरुवात. जय हिंद.